स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहो इथं औंढा नागनाथला. इथून जायचं आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगर मार्गे शिर्डीला आणि शिर्डीहून जायचं आहे समोर सप्तशृंगी. सप्तशृंगीच्या समोर आपल्याला त्र्यंबकेश्वर नाशिकला जायचं आहे मित्रांनो. माझ्यासोबत एक दुसरी गाडी आहे, तर ते गाडी येलदरी मार्गे गेली आणि मी औंढा करून समोर जाणार आहोत. औंढ्याच्या समोर जिंतूर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, आमचा 5 दिवसाचा प्रवास राहणार आहे, कारण 2 दिवस तिथं मुक्काम करायचा आहे नाशिकला, त्र्यंबकेश्वरला. तर आता प्रवासी गेले दर्शनाला मंदिरात. तर आपला आजचा प्रवास खूप मस्त होणार आहे. चला मग आता सुरुवात करू प्रवासाला. आणि हे आहे औंढा नागनाथ इथली पार्किंग. तर सकाळी लवकर निघलो होतो आम्ही 7 वाजता. तर हे बघा इथला परिसर. तर इथं हॉटेल आहेत मित्रांनो. पार्किंगची व्यवस्था चांगली आहे इथं, खूप मोठं पार्किंग आहे. तर मित्रांनो, औंढ्याहून निघालोत आपण जिंतूर मार्गे आणि माझ्यासोबत जे गाडी आहे त्या गाडीची भेट झाली मित्रांनो छत्रपती संभाजीनगरला. तर संभाजीनगरहून आम्ही दोघंजण सोबतच चाललो. आता आम्हाला समृद्धीवरून जायचं आहे शिर्डीला. तर चला मग आजचा समृद्धीवरचा प्रवास सुरू झालेला आहे आपला. दोन्ही गाड्या सोबत आहेत, जे की आमचे मित्र भागवतराव हे लाईट देत आहेत आणि साईड मारायले. तर सायलेंट गाडी चालवतात मित्रांनो, आरामशीर.
70च्या आतमध्येच गाडी असते. आम्ही गाड्या जास्त पळवत नाही. आरामशीर प्रवासी गाडीत असल्यामुळं कोणालाही त्रास होऊ नये. आणि आमचं एका दिवसाचं नाही, रोजचाच प्रवास करावा लागते आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही पण हिशोबानं चालत असतो. तर आता आलो मित्रांनो आपण नागपूर ते मुंबई हायवेला, समृद्धी महामार्ग. तर मित्रांनो, आम्ही मधल्या लाईननं गाडी टाकली. माझी गाडी आहे मधल्या लाईननं आणि भागवतरावची आहे लेफ्ट साईडच्या. आणि हे जे उजवीकडली लाईन आहे ती आहे साईड मारायची लाईन. काल रात्री मित्रांनो शिर्डीला मुक्काम केला, तिथं काय व्हिडिओ बनवू शकलो नाही मी, कारण खूप थकलो होतो. आणि आता आलो आम्ही शिर्डीच्या समोर सप्तशृंगीचा घाट चढत आहोत आणि दोन्ही गाड्यासोबत घाटाचा आनंद घेत, रस्त्याचा उंच पर्वताचा आनंद घेत आम्ही निघालो बघा आता सप्तशृंगीला.
आता आम्ही घाट चढून वरती आलो आणि इथं पार्किंगला गाडी लावली आणि इथं जेवण केले आम्ही मित्रांनो. आम्ही हे आहेत मंडळी गाडीतले. आणि इथून बघा हा पर्वत किती सुंदर दिसते. आणि इथेच गाडीत आलेल्या प्रवाशांचा फोटो काढला आम्ही. हे आहेत मंडळी, मित्रमंडळ. तर मित्रांनो, इथं आहे समोर बघा सप्तशृंगीचं मंदिर. पैदल पण जातात भक्त आणि तिकीट काढून लिफ्ट आहे, त्या लिफ्टमध्ये पण जाता जमते. आणि इथं आमच्या भागवतरावचा फोटो काढला आणि मी पण सेल्फी काढली इथे. तर मित्रांनो, आता आम्ही त्र्यंबकेश्वरला गाड्या लावल्या इथं रोडच्या साईडला. मधात आम्हाला पार्किंग मिळाली नाही म्हणून इकडंच गाड्या लावल्या आता एकामागं एक दोन्ही पण. आता 2 दिवस आम्हाला इथंच थांबायचं आहे. तर मित्रांनो, कसा वाटत आहे व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ आवडत असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असेच मराठी यूट्यूबचे ब्लॉग पाहण्यासाठी आमचा प्रवास नेहमी चालूच असते. आमचं 650 रन झाला इथपर्यंत. आणि हे बघा मित्रांनो, त्र्यंबकेश्वरचं दृश्य, अतिशय सुंदर पर्वत आहे आणि इथं यात्रा भरत आहे. 25 जानेवारी 2025 पासून यात्रेला सुरुवात होणार आहे. इथे संत निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा भरत आहे इथे.
तर मित्रांनो, हे आहे दुसरा दिवस आणि सकाळी सकाळीच आम्ही चहा प्यायसाठी निघालो. हे भागवतराव समोर चालायले आणि सकाळच्या वातावरणामध्ये एक फोटो घेतला. मित्रांनो, संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा भरत आहे त्र्यंबकेश्वरला, त्याच्यामुळं रस्त्यामध्ये बरीच गर्दी होती आणि दुकानं पण लागत होते यात्रेचे. त्यामुळं आम्ही इकडं पार्किंगला गाड्या आणल्या. आता ही जी पार्किंग आहे ती 2 मजली पार्किंग आहे. तर आम्ही खाली गाड्या लावल्या. आता याच्या वरे पण अशा एवढ्याच गाड्या लावत असतात. तर हे बघा मित्रांनो, नेहमीसारखं प्लाउड टाकलं गाडीत आणि हे बघा पार्किंग. आता आम्ही चहा पिण्यासाठी जात आहोत, भागवतराव आणि मी. आणि हे इकडं माझी 0492 आणि भागवतरावची शिवशाही, दोन्ही गाड्या उभ्या केल्या. ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर इथलं व्ह्यू बघा मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. आणि हे समोरचा ब्रह्मगिरी पर्वत आहे. रात्रभर गाड्या इथं होत्या मित्रांनो आणि अचानक आमच्या पाठीमागे डिझायर घेऊन आले तर आमचे मित्र बालाजी मुटकुळे यांच्यासोबत फोटो काढला. हे आहेत बालाजी मुटकुळे आमचे मित्र आणि हे भागवतराव. तर आम्ही आता निघालो दर्शनाला. तर मित्रांनो, आता इथं मंदिराच्या परिसरात फोटो घेतले आम्ही तिघांना पण. तर मित्रांनो, अशा तऱ्हेनं आम्ही वापस घराकडे निघालो. आता आम्ही समृद्धी हायवे मार्गे जाणार आहोत जालन्यापर्यंत. जालन्याहून उतरणार आहोत समृद्धीवरून आणि तिथून जाणार आहोत जिंतूरला आणि औंढा मार्गे आमच्या गावाकडं nivgha बाजार शिरड येथे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.